गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध तोच खरा गुन्हेशोध.
नेहरू नगर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी;मंदिरातून चोरी झालेले दागिने पुन्हा पुजाऱ्याकडे सुपूर्द. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. कुर्ला पूर्व येथील नेहरू नगर पोलीस ठाणे हद्दीतील चोरीचा प्रकार उघडकीस आल्यानंतर मुद्देमाल पोलिसांनी मंदिराचे पुजारी यांच्याकडे सुपूर्द केला आहे. सविस्तर माहिती अशी की, सन दोन हजार अकरा मध्ये घडलेल्या गुन्ह्यातील खोडीयार मंदिरातील चोरी गेलेल्या चांदीचे दागिने इतर वस्तू पुन्हा मंदिरातील पुजाऱ्यांच्या सुपूर्द केल्याने भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. नेहरू नगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी तीनशे नऊ किलो ग्रॅम चांदीच्या देवीच्या वस्तू असा एकूण ऐवज परत केल्या. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश खेडकर, पोलीस निरीक्षक अनघा सातवसे, पोलीस हवालदार किशोर कोंडलकर, समाजसेवक ताराचंद पलिया, पत्रकार सुरेश डाबी इतर मान्यवर उपस्थित होते.